शाहूवाडीचा अशा गुणवत्तेचे मानकरी आमच्यासारख्या आम्ही एकाच एक हात जोडत तरुणांनी संघटन बांधून कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम केलेला आहे. आणि तरुण मित्रांना विनंती आहे, पैलवानाची कुस्ती जोडत्या वर्षभर मावा कुस्ती MH 12 38 40 चुकीची मार्ग झाला, गाडी साईड लागा. संदीप आणि संतोष एकमेकाचा अंदाज घेऊ लागलेला आहे. गतवर्षी अनिल बाबर आता खाल्ल्या 20 पासून 5 पर्यंत सगळे कपडे काढा. आता चला. पाटाला लागण्याचा प्रयत्न संतोष दोरवडचा. एक अभ्यास आणि अनुभवसिद्ध पलवान म्हणजे संतोष दोरवड आहे. वयानंही श्रेष्ठ आहे बरं का आणि ज्ञानानंही श्रेष्ठ आहे. वयानंही श्रेष्ठ आहे आणि ज्ञानानंही संतोष दोरवड श्रेष्ठ आहे. अरे सनील कुमार अवघडे जोंधळगिंडीचा विरुद्ध विकी तामकडे सभापती हनुमान तामकडे यांचा पुतण्या आला ना संजय अवघडेचा चिरंजीव जोंधळगिंडीचा प्रवीण मुळे त्या कुस्तीला सरपंच म्हणून. संभाजी पवार मोहाडकर उपस्थित झालेल्या त्यांचं स्वागत आहे.
एक मोठी मध्ये लागली, मागणं चार चालू दे, बरोबर चालतंय. बघायला
अनिकेत कबाले जीत माने आपण त्या विभागात राहिला. शंतनू शिंदे, सौरभ केदार. ही गाडी चुकीची पार्क झाली. गाडी क्रमांक MH 12 3800, गाडी मालक गाडीकडे जावा. हो, महाराष्ट्र चॅम्पियन निलेश वाघेचा पट्टा तळेगावकर. प्रकाश शेठ बाबर.
पूर्वक हार्दिक स्वागत. साहेब आपला मानाचा फेटा.
कृष्णा शिंदे सेठ यांचा आगमन झाले, त्यांचं स्वागत, त्यांचा सन्मान इथं मानाचा फेटा बांधून होतो. काय निर्णय झाला? काय झाला निर्णय? अंकुश गवळे असतात आणि कुस्ती पराबरी सुटलेल्या आदित्य भोसले आणि उदय निमगिरीचे विठ्ठल शेठ यांचं स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होता. विठ्ठल शेठ घाडगे चेन्नईवाले का?
केरळवाले विठ्ठल विठ्ठल कांदेसर, विठ्ठल कांदेसर सेठ यांचा सन्मान होतो. जगुशेठ बोबडे, संदीप मोठे आणि संतोष दोरवड एकमेकाचा अंदाज घेऊ लागलेला आहे. आता पुढली प्रोसिजर हवे, आता पुढली प्रोसिजर हवे, आता थांबवू नका. गती मानता वर्षाचा गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. मिलिंद मिसाळ, लेंगऱ्याचा डॉक्टर मिसाळ यांचा चिरंजीव आहे. विरुद्धात अभिष्ट चिंतन सोहळा, वाढदिवसा जन्मदिवस आहे. आटपाडीची गाडी चाललेली आहे, पलवांनी गाडीकडे जायचा. पाटाला लागण्याचा प्रयत्न संदीप मोठेचा. पापण्या मिटू नका, काय तर घडणार आहे. जो तोडत चाललेला पलवान संदीप मोठे भोसले अंशाराचा शहाजी नाना पवार पारगावकरचा पट्टा. ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी तात्या सावरकरांचा पट्टा. त्यांचा सन्मान होता. पलीकडा अनिकेत गावडे लढायला लागलाय. सनी कुमार अवघडनं छातीचा बोजा पाठी टाकलेला आहे. शाबास! आला, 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 आला. हलगीतला ब्लॅक टायगर आला. वा, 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 वा. कसं नाचायला लागले पोरासारखं. ताई, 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 ताई. शाबास! या काळ्याची कुस्ती लावावी जाई, त्याला करंट आलाय. आणि सगळी लाईट घालवून लावा. या काळ्याची कुस्ती लावा, नाही त्याला करंट आहे. आणि लाईट घालवून लावा. काय चमचम चमकते बघा. ब्रँडेड कलर लावलाय, कलर गेला तर पैसे परत आहेत. तातवडीचा हा हलगी पट्टो विशाल कांबळे.
अरे मोबाईल कसा धरायचा? अरे मोबाईल कॅमेरा.
आणि पलीकडा संतोष बरोबर आक्रमक आहे. पकड मजबूत केलेल्या संतोष बरोबर संदीप मोठेची.
देणगी दाते आपण समोर येऊन बसा. देणगी दाते समोर येऊन बसा.
हा, श्लोक विक्रम माने, वेदांत किरण जावीर कृपया माईक जवळ या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. त्याचबरोबर मुख्याध्यापक पटेल सर आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे.
विनायक चन्ने नाता पालवे कपडे काढून तुम्ही आखाड्यावरती या. विनायक चन्ने नाता पालवे, विनायक चन्ने नाता पालवे व्यहाळचा. विनायक चन्ने आणि नाता पालवे कपडे काढून या. आणि
ओय लाला भाऊ, लाला भाऊ, लाला भाऊ, ओय.